बीडमध्ये आज तेजस्विनी ग्रुपमार्फत जवळजवळ 100च्या आसपास स्टॉल लागलेले आहेत. हे स्टॉल अकोला, नगर, लातूर, उस्मानाबाद, पुणे, खूप लांबच्या ठिकाणाहून महिला उद्योजक आपल्या बीडमध्ये आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की महिला ह्या सक्षम व्हावा, महिला सबलीकरण व्हावं या हेतूने आपण तेजस्विनी ग्रुप उघडला आहे. आणि आज आपल्या तेजस्विनीला आज खूप मोठं स्वरूप आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताल की किती मोठ्या प्रमाणात आपलं एक्झिबिशन या ठिकाणी भरलेलं आहे.
किती रुपयाची उलाढाल झाली असं वाटतंय?
आज या ठिकाणी लाखोची उलाढाल झालेली आहे, कारण छोट्या स्टॉलवर सुद्धा 25-30 हजाराच्या पुढे सेल होतो.
बीडकरांना काय आव्हान असेल?
मी बीडकरांना सांगू इच्छिते की महिला कुठेच कमी नाही आहे आणि ज्या महिला काहीतरी करण्यासाठी इच्छुक आहे ना, तर त्यांना घरच्यांनी नक्की साथ द्यावी. जसं माझ्या यशामध्ये माझ्या मिस्टरांचा खूप मोठा वाटा आहे, तसं महिलांना प्रत्येक घरच्यांनी साथ द्यावी. प्रत्येक महिला काहीतरी करू शकते, तिची जिद्द पूर्ण होऊ द्यावी.